वसमत इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंभूराजे जन्मोत्सव समितीच्या वतीनं शहरातील मुख्य मार्गानं अन्नदान आणि भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या छत्रपती शिवाजी महाराज शिवस्मारक इथं मिरवणुकीची सांगता करण्यात आली. त्यावेळी शंभूराजे जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अक्षय भोसले आणि शिवप्रेमी समाज बांधव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची जयंती आम्ही आठ वर्षापासून वसमत शहरामध्ये साजरी करतो. जयंतीच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळे उपक्रमसुद्धा सामाजिक आम्ही राबवत असतो. दरवर्षी आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम घेतो. भव्य अशी वसमत शहरामध्ये जिवंत देखावे, छत्रपती संभाजी महाराजांचा देखावा व छत्रपती संभाजी महाराजांवर जे चरित्र इतिहास आहे त्याबद्दल आम्ही जनजागृती करून समाजापुढं संभाजी महाराजांचा इतिहास आणण्याचा प्रयत्न करतो. असंच कार्य आम्ही इथून पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि आता थोड्या वेळातच एक क्षणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची मिरवणूक वसमत शहरामध्ये असे भव्य स्वरूपामध्ये आता निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतो की सर्वांनी हजारोच्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावे.
कुठून कुठपर्यंत? कुठून
काय काय देखावे काय काय असतील इथे?
देखाव्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो उभयोप छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचं मिरवणुकीमध्ये यावर्षी नियोजन केलेलं आहे. सकाळपासून अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे.
मिरवणूक कुठून कुठपर्यंत निघणार आहे, कशा पद्धतीची?
मिरवणूक छत्रपती संभाजी महाराज चौक भोसले गल्ली येथून सत्यनारायण टॉकीज, सत्याग्रह चौक, झेंडा चौक तसंच गवळी मारुती मंदिर ते छत्रपती शिवस्मारक येथे समारोप होईल.